कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या बौद्धिक संपदा अधिकार कक्षातर्फे माध्यमशास्त्र प्रशाळा, कला व मानव्य विद्या प्रशाळा, सामाजिक शास्त्रे प्रशाळा आणि भाषा अध्ययन प्रशाळा व संशोधन केंद्र यातील शिक्षकांसाठी मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बौद्धिक संपदा अधिकार कक्षाचे समन्वयक डॉक्टर विकास गीते यांनी patent, copyright act, trademark, GI या विषयावर PPTद्वारे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बौद्धिक संपदा अधिकार कक्षाचे संचालक डॉक्टर DG Hundewale होते. याप्रसंगी भाषा अध्ययन प्रशाळेचे संचालक प्राध्यापक मसू पगारे, माध्यमशास्त्र प्रशाळेचे संचालक डॉक्टर सुधीर भटकर, राज्यशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर उमेश गोगडिया यांच्यासह शिक्षक उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर सारंग बारी यांनी केले.
आतापर्यंत जवळजवळ सगळी डिपार्टमेंट पूर्ण झाली. एक महिन्यापासून हा कॅम्पेन सुरू आहे आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. म्हणजे ज्या लोकांना रिसर्च दिलेलं आहे परंतु पेटंटचं काही घेणं देणं नव्हतं, त्या अशा स्वरूपात जर आम्ही बघितलं तर जवळजवळ एकेका डिपार्टमध्ये 5 ते 7 पेटंट्सचे टॉपिक सुरू आहेत. म्हणजे आता त्यांनी तो मनावर घेऊन ते एकेका डिपार्टमेंटमधनं 5-7 पेटंट्स आपल्याला मिळू शकतात. असे 6-7 डिपार्टमेंट म्हटलं तर एका वर्षात किंवा या 2-3 वर्षात जेव्हा त्यांची PhD complete होईल तेव्हा 50 एक पेटंट्स आपल्या विद्यापीठाला मिळू शकतात. आणि मग ते पेटंटचा नक्कीच फायदा पेटंट क्रिएट करणाऱ्याला आहे, फाईल करणाऱ्याला आहे, सगळ्यांना आहे, देशाला आहे त्याचा. आणि ह्या सिस्टीममधून आपल्या म्हणजे ह्या ज्या IPR policy केलेली आहे.
हे टाईप्स ऑफ IPR आपल्याला माहिती करायचं म्हटलं तर पेटंट हा टेक्नॉलॉजीशी निगडीत IPR आहे, की जर पेटंट आपण घेतलं तर त्या प्रॉडक्टचं किंवा त्या प्रोसेसचं किंवा काही कॉम्बिनेशन असेल दोन वस्तूंचं तर त्याचं आपल्याला पेटंट भेटतं, म्हणजे एकच राईट मिळतो आपल्याला आणि तो 20 वर्ष साधारणतः असतो.
तर ते मला सतत म्हणायचे की तुमच्या ह्या सगळ्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत मी ते पेटंट करतो असं मला म्हणायचे ते. माझी 37 पुस्तकं हे झालेली आहेत. आणि
सरांना मला एक विचारायचं आहे की जनरली पेटंट किंवा इतरही गोष्टी ज्या आहे IPR ह्या सगळ्या बहुतेक सायन्स जे आहेत त्याच्यामध्ये होतात. पण आज तुम्ही जे आहे सोशल सायन्स आहे, स्कूल ऑफ मीडिया स्टडीज आहे किंवा आर्ट्स ह्युमॅनिटीज आहे, लँग्वेजेस आहे, तर याच्या संदर्भामध्ये वेगवेगळे विषय आहेत या याच्यामध्ये, म्हणजे सायकॉलॉजीचा विषय आहे, तत्त्वज्ञान आहे इथे, मराठी, हिंदी, इंग्रजी आहे किंवा वृत्तपत्राच्या संदर्भामध्ये आहे. सोशल सायन्समध्ये म्हटलं तर राज्यशास्त्र आहे, सोशोलॉजी आहे किंवा इतरही हिस्ट्री वगैरे आहे. तर या संदर्भामध्ये IPRसाठी एखादं पेटंट घ्यायचं असेल किंवा IPRची काही नोंदणी करायची असेल किंवा काय असेल तर ते काय स्कोप आहे, काय केलं पाहिजे किंवा कशाचे घेता येतात?